आज अमावस्या असल्यामुळं
टाका पाणी पूर्ण टाका तुमच्या हातात.
या पूजाकडूनच पूजा चालली.
पूजा लय आमची गाडी, आमची गाडी बघ पाणी आता.
अवजारांची, कॅमेऱ्यांची पूजा केली जाते, बरोबर ना पूजा?
हो मग, चप्पल काढते कधी पण.
आज ती म्हणते तसं तुम्ही घरी जाऊन कॅमेऱ्याची, गाडीची काय आहे, पूजा करा.
आज काय आहे?
अमावस्या असते आज. हा, मडी माहिती, मडील तर आज लय मोठा गोंधळ चालतो. हा, तसं घरी जाऊन गाडीची याची करा, कॅमेऱ्याची. हा, हे आमचे काजल मॅडम आहेत. नारळ फोडायचा आहे, खडी साखर. ना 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 ना.
नाना फोडो.
वा वा वा. हे, अल्ले. हा, उभा फुटला चांगला असतं का?
हो, पावलं म्हणायचं देव नाना है ना.
नारळ खायला बी चांगला असतो. नारळाचं पाणी तर एकदम बेस्ट.
पण ते आपण गाडी टाकू.
तू का चालली?
कोण?
तू का चालली? खरं सांगायचं. नाही नाही, खरं सांग.
आज आहे ना चिकन करायचं बेटी म्हणून चालले मी.
बघ, माळकरी माणसांना सांगत ती.
ती बघ ती बी.
तीच ना, तू तू माळकरी.
काय संदीप सरांनी आहे ना खायला.
तिला करायला.
आय माळकरी, तू पण आहे. करणार माणूस करणारच तू का?
करणार मी.
हा.
मी हेल्प करू लागेल ना.
येत नाही हो तुला?
नाही येतं, पण मग आता सगळं येतं मला.
काय काय येतं? सगळं नक्की येतं का?
नाही, मला स्वयंपाक चांगला येतो.
खेकडे खाता येत का?
छी, ते नाही खात मी.
सगळ्यांना घे थोडं थोडं. हा, धरा मग तुम्ही. थोडं दे.
कॅमेरा.
घे ना, किती की सगळ्यांना.
नाही, क्लिप.
हा.
नाही खात मी काही, पाणी सोडून काहीच नाही खात.
खरं काय?
एकदा खाल्लं की नाही खात.
नाही घेत का वाटे कोण घेत?
पुढं राहून दे इथं, उलटी नजरेत राहीन समोर गाडी. पावसात किती पाऊस येतोय. हे आमचे कार्यकर्ते. पावसाचे टिपके दिसते डायरेक्ट.
द्या तिकडेच देतात ना.
बघितलं, पावसाचे टिपके दिसते डायरेक्ट.
खावा तुम्ही.
नाही, दे तिला, दे ती, घे एक तुकडा घे आणि मग दे आमच्याकडे. घे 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 ना.
अगं घे ना धर हे.
आणि की बस तेवढंच खा, घरी खात खात जा, ते करंडत जा. तू नको खाऊ, तू परत ते जायत नाही, एक पीस कमी पडन.
नाही नाही, मग थोडस दे ना मला.
हे चालले ना ते बी.
आवरा परत म्हणजे करमत नाही. आता कर मग. तर सर जाऊ का आम्ही?
हा, bye bye.
Bye bye.
Bye bye. ही आमची गाडी आता इथंच राहणार आहे आज श्रीगोंद्यात.